चला, हॅलो, नमस्कार. सगळ्या पोलीस भरती करणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत. मित्रांनो, आज फक्त जस्ट इंट्रोडक्शन असणार आहे. आजच्या लेक्चरमध्ये मी तुम्हाला फक्त माहिती सांगणार आहे. ओके, आणि रेग्युलर लेक्चर आपले उद्यापासून याच वेळेला रेग्युलर स्टार्ट राहतील. ज्या विद्यार्थ्यांना पोलीस भरतीची अगदी बेसिकपासून तयारी करायची असेल त्या सगळ्या विद्यार्थ्यांनी हे चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला टाईम टू टाईम सगळ्या गोष्टीचे अपडेट भेटत जातील आणि तुम्हाला पोलीस भरतीची बेसिकपासून तयारी करता येईल. शिल्लक राहिलेला टाईम जर पाहिला, त्यानुसार शिल्लक राहिलेल्या टाईमनुसार आपल्याला बऱ्यापैकी टाईम भेटतोय, ज्याच्यामध्ये आपण पोलीस भरतीची तयारी करू शकता. ओके, तर इम्पॉर्टंट गोष्टी तुम्हाला आता सांगून ठेवतो. सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्टी बघा, लेक्चर तर तुमचं उद्यापासूनच कंटिन्यू स्टार्ट होईल, आज फक्त इंट्रोडक्शन असणार आहे. ज्या विद्यार्थ्यांना पोलीस भरतीची तयारी करायचं आहे त्या सगळ्या विद्यार्थ्यांनी हे टेलिग्राम चॅनल मस्ट जॉईन करा. ओके, टेलिग्राम चॅनल जॉईन केल्यानंतर तुम्हाला मी या ठिकाणी रेग्युलरली पी डी एफ असतील, नोट्स असतील, यूट्यूबच्या लिंक्स असतील किंवा आपल्या बॅचेसच्या लिंक असतील, ह्या सगळ्या मी तुम्हाला पवन सर testbook या टेलिग्राम चॅनलला शेअर करेन. पहिला important point. Second important point, तुम्हाला जर आपली पोलीस भरतीची बॅच जॉईन करायची असेल तर ती देखील लिंक याच ठिकाणी शेअर केलेली असेल. आणि सोबतच तुम्हाला जर पोलीस भरतीच्या तलाठी भरतीची पण तयारी करायची असेल तर तुमच्यासाठी हे पण अवेलेबल असणार आहे. ओके, चला, काही प्रश्न असतील तर ते प्रश्न विचारा मला, म्हणजे मी त्या प्रश्नाचे उत्तर देईन. ओके, बाकी तलाठी भरतीची तयारी करणाऱ्या पोरांसाठी हे तलाठीचं पुस्तक देखील आपलं आलेलं आहे मार्केटमध्ये. चला, सुरुवात झाली तर एखादा प्रश्न घेऊन टाकतो मी तुम्हाला तुमच्यासाठी. पहिला प्रश्न स्क्रीनवर सगळ्या पोलीस भरतीच्या विद्यार्थ्यासाठी. आज खरं तर मला शिकवण्याचं नव्हतं उद्देश, लेक्चर म्हणजे तुम्हाला इंट्रोडक्शन द्यायची होती, तर पुढचे एक पाच दहा मिनिट आपण काही गणित पण पाहूयात. चला, पहिला प्रश्न स्क्रीनवर आलेला आहे. चला, एनिवन प्लस मायनसचे आणि गुणिले भागिलेचे अदलाबदल करायचे आहे. ओके, पोलीस भरतीला लक्षात ठेवा, प्रत्येकाचं टार्गेट मुंबई पोलीस किंवा पुणे पोलीस असलं पाहिजे. हे दोन टार्गेट ठेवून समोर तुम्हाला हे काम करायचं आहे. इथे बघा, प्लस आणि मायनसची अदलाबदल, गुणिले भागिलेची अदलाबदल, छत्तीस गुणिले पंधरा प्लस एकशे पंच्याहत्तर भागिले पाच मायनस अकरा, पाच त्रिक पंधरा उरले दोन, पाच पाच पंचवीस, पंधरा सके नव्वद, हातचाले नऊ, पंधरा त्रिक पंचेचाळीस आणि नऊ चौपन्न, पाचशे चाळीस.
पस्तीसमधून अकरा वजा केले आपण, चार एक चोवीस राहिले, त्याच्यात प्लस चोवीस करायचं फक्त, चार सहा पाच, पाचशे चौसष्ट ह्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला भेटून जातं. ओके, पंकज ग्राउंड अडतीस आहे, पेपर सत्तर आहे, तुला अजूनही चान्स आहे ग्राउंडमध्ये एक पंचेचाळीसपर्यंत घेऊन जा ग्राउंड, आणि पेपरमध्ये मी सांगतोय त्या पद्धतीने अभ्यास केलात पुढे चालून तर सत्तरचं एटी फाईव्ह पंच्याऐंशीपर्यंत मी तुम्हाला ग्राउंड लेखीमध्ये घेऊन जाऊ शकतो. पंच्याऐंशी प्लस कितीही कच्चा पोरगा असला तरी, आणि जर तुमचा अभ्यास पक्का असेल तर नाईंटी प्लस पण तुम्ही जाऊ शकता. ओके, एकदा तुम्हाला स्वतःला बघावं लागेल. मी याच्या एवढ्या डिटेलमध्ये माहिती घेतली नाही आहे, म्हणजे कॅटेगरी वाईज जागा पाहिल्या नाही आहेत मी. ओके, मी आता डेलीच लाईव्ह येणार आहे आठ वाजता. जेवढे विद्यार्थी असाल तेवढ्या सगळ्या विद्यार्थ्यांना शिकवण्याचा मी प्रयत्न करेन. ओके, आता लेटेस्ट लेक्चर स्टार्ट झालेत आपले, तर थोडासा वेळ लागेल, पण स्टेप बाय स्टेप आपले लेक्चर पण ह्याच्यावर जास्तीत जास्त होतील. जरा पोलीस भरतीच्या लेवलचे प्रश्न घ्यायचा प्रयत्न करतो मी. चलो सोडवा. सेवन्टी फाईव्ह बे एक बे हा डायरेक्ट भागाकार, बे त्रिक सहा, बे आठ सोळा, अडतीस आलं. या दोघांची वजाबाकी करा, सहामधून दोन गेले चार, आठमधून चार गेले चार, मायनस फोर्टी फोर. अडोतीस आणि चौवेचाळीस म्हणजे हे असं मिळालं एक्क्याऐंशी अधिक अडोतीस वजा चौवेचाळीस. चौवेचाळीस वजा का आलं, कारण शहाऐंशीचं चिन्ह मोठ्या संख्येचं चिन्ह जे असेल ते चिन्ह याला प्राप्त होणार आहे, म्हणजे हे फोर्टी फोर झालं. आता चारमधून आठ गेले, चौदातून आठ गेले सहा राहिले, चला एक मायनस सहा आणि हे एक्क्याऐंशी, या दोघांची वजाबाकी झाली. मोठी संख्या शे चौवेचाळीस आहे, त्याचं चिन्ह याला प्राप्त झालं. एक्क्याऐंशीमधून सहा वजा करा, सेवन्टी फाईव्ह आपला आन्सर, ऑप्शन चार. क्वेश्चन मार्क्स जागी काय येईल? चला, या दोघांमध्ये एकचा फरक आहे, या दोघात तीनचा, या दोघात पाचचा, या दोघात सातचा, पुढचा फरक कितीचा असेल? तसं पाहायचं झालं तर एक तीन पाच सात या सगळ्या मूळ संख्या आहेत बरं का. एक तर नऊचा फरक, नाहीतर डायरेक्ट अकराचा फरक असेल. नऊच्या फरकाने किती यायला पाहिजे? तीनशे पंच्याऐंशी वजा नऊ जर केला आपण, पंधरा तो नऊ सहा चला एक, तीनशे शहात्तर आहे का? येस, तीनशे शहात्तर असल्यामुळं नऊच्या फरकानं तीनशे शहात्तर आपला आन्सर येतं. करेक्ट आहे. नेक्स्ट, थोडेसे सोपे प्रश्नच घेतो आज. हा प्रश्न घ्या, नातेसंबंध.
चला, एफचा जेशी काय संबंध आहे? चला, एफ हा जीचा भाऊ आहे, एफ हा भाऊ आहे जीचा, जी हा एचचा पती आहे, जी हा पती आहे एचचा, ही पत्नी झाली. एच ही आयची मुलगी आहे, आयची मुलगी एच, I ही जेची पत्नी आहे, जेची पत्नी आहे आय. एफचा जेशी काय संबंध? एफचा जेशी भावाची सासू, मुलीच्या पतीचा भाऊ, ऑप्शन नंबर एक, करेक्ट, राईट, डन. मित्रांनो, आज जस्ट एक इंट्रोडक्टरी लेक्चर होतं आपलं. परत भेटूयात या टॉपिकवरती नेक्स्ट लेक्चरला. ओके, तब तक के लिए thank you, take care, bye bye.